सर्वात कॉमनली जो विचारलेला प्रश्न आहे तो आहे हेअरफॉलबद्दल. खूप जण कमेंट्स करत असतात किंवा मला मेसेज करत असतात की हेअरफॉलसाठी प्लीज काहीतरी तुम्ही सांगा. आम्ही काही हेअर ऑइल्स वापरतो किंवा असे शॅम्पूज वापरतो तरी सुद्धा आमचा हेअरफॉल कमी होत नाही. तर हेअरफॉल होण्याची कारणं काय काय ती आधी तुम्ही जाणून घ्या. सर्वात प्रथम जे आहे ते म्हणजे hormonal imbalance, specially D H T या हॉर्मोनमुळे महिलांमध्ये आणि पुरुषांमध्ये दोघांमध्ये सुद्धा हेअर लॉसचा प्रॉब्लेम होऊ शकतो. Specially male pattern baldness, hair thinning होणं हे डी एच टीमुळे होतं. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज, काही पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे, जसं की selenium, zinc, biotin, vitamin D three, iron ह्यांची कमतरता असेल तरीसुद्धा प्रचंड प्रमाणात हेअरफॉल होतो आणि केस पातळही होतात. त्यानंतर पुढचं कारण आहे स्ट्रेस. स्ट्रेसमुळे सुद्धा प्रचंड प्रमाणात हेअरफॉल होतो. तुमची झोप व्यवस्थित होत नसेल, तुम्हाला एन्झायटी, डिप्रेशन सारखे त्रास असतील किंवा डे टू डेज लाईफमध्ये प्रचंड प्रमाणात स्ट्रेस असेल तरीसुद्धा हेअरफॉल होऊ शकतो. पुढचं जे कारण आहे काही आजार, स्पेशली महिलांमध्ये anaemia, thyroid problem, P C O D किंवा काही ऑटोइम्युन कंडिशन्स आहेत त्यामुळे हेअरफॉल होऊ शकतो. सो जर तुम्ही हे प्रॉब्लेम्स जे आहेत ते ठीक नाही केले तर तुमचा हेअरफॉल कमी होणार नाही, तुम्ही कितीही ट्रीटमेंट्स घेतल्या. आणि जर तुमचे न्यूट्रिशन व्यवस्थित नसेल, तुम्हाला स्ट्रेस खूप असेल तर हेअरफॉल ठीक होणार नाही. त्यामुळे हेअरफॉल कमी करण्यासाठी काय काय केलं पाहिजे, कुठला शॅम्पू वापरला पाहिजे, कुठलं ऑइल वापरलं पाहिजे, कुठले सप्लिमेंट्स घेतले पाहिजेत, काय डाएट असलं पाहिजे, या संदर्भातील माहिती मी कॅप्शनमध्ये लिहिली आहे.